दलदलीत रुतून बसलेल्या म्हैशीला ॲनिमल राहतच्या कार्यकर्त्यांनी जीवनदान दिले. माणुसकीच्या दर्शनाचा हा उत्तम नमुना SBNच्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. 21व्या शतकात माणूस माणसाला विसरतो आहे. माणुसकीचे दर्शन दुर्मिळ झालेले असतानाच ॲनिमल राहतने मात्र माणुसकीचा उत्तम आदर्श समाजासमोर ठेवलाय. माणूसच माणसाला क्रूरतेची वागणूक देत असताना आज प्राणीमात्रांवर प्रेम करतानाची झलक पाहायला मिळाली. माधवनगर जवळील विठ्ठल मंदिर परिसरात असणाऱ्या दलदलीत एक म्हैस गेली असता 4 दिवसांपासून रुतून बसली होती. त्यात अत्यंत कृश आजारी असणाऱ्या या म्हैशीच्या मालकांनी पाठ फिरवलेली. स्थानिकांनी मात्र याबाबत ॲनिमल राहतच्या प्राण्यांसाठी कार्यरत असणाऱ्या सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधला. त्वरित या संस्थेचे कौस्तुभ पोल, दिलीप सिंघाणा, निरंजन सूर्यवंशी यांनी दलदलीत उतरून स्वखर्चाने आणलेल्या क्रेनच्या साहाय्याने म्हैशीला बाहेर काढले. शिवाय वैद्यकीय उपचारांसाठी डॉक्टरही बोलावून घेतले. डॉक्टर अविनाश गोस्वामी, डॉक्टर अविनाश विसलकर, किरण नाईक, शशिकर भारद्वाज यांनी वैद्यकीय उपचार केले. अत्यंत आजारी असणाऱ्या जागेवरूनही हलू न शकणाऱ्या म्हैसीला त्याच ठिकाणी सलाईन लावण्यात आली. यासाठी विशेष प्रयत्न सामाजिक कार्यकर्ते जयंत जाधव यांनी घेतले. बदलत्या जगात माणूस माणसापासून दूर जात असताना प्राणीप्रेम मात्र निसर्गधर्म सांगून गेला.